बुधगाव येथे सुरू असणाऱ्या उत्सवात गर्दीत धक्का लागल्याच्या क्षुल्लक कारणातून महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या तरुणास कोयत्याने वार करत मारहाण करण्यात आली. रात्री साडेबाराच्या सुमारास बुधगाव येथील कन्या विद्यालय परिसरात ही मारहाण झाली. या मारहाणीत विश्वजित सुनील बिराजदार, वयवर्ष सतरा, राहणार श्रीरामनगर बुधगाव हा जखमी झाला आहे. पोलिसांनी संशयित अभिषेक राजपूत याच्यासह त्याचा भाऊ आणि त्याचे मित्र अशा दोन अल्पवयीन मुलांवर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की बुधगाव येथे बनशंकरी देवीचा उत्सव सुरू आहे. त्यात काल रात्री साडेबाराच्या सुमारास भाविकांची मोठी गर्दी होती. त्यात संशयित अभिषेक याच्या भावाला विश्वजित याचा धक्का लागला. या कारणातून दोघांचा वाद सुरू झाला. या वादावर त्या ठिकाणी पडदा पडला. त्यानंतर वाद मिटवण्यासाठी विश्वजित याला कन्या महाविद्यालयाजवळ बोलवून घेण्यात आले. यावेळी अभिषेक याच्या मित्राने शिवीगाळ करत कोयत्याने दहशत माजवली. वाद टोकाला गेल्यानंतर विश्वजित याच्या हातावर कोयत्याने वार करण्यात आला. पुन्हा वाद केला तर सोडणार नाही अशी दमदाटी केली. त्यानंतर विश्वजित याने रुग्णालयात उपचार घेतले. ग्रामीण पोलीस ठाण्यात संशयितांविरोधात तक्रार दिली. ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण चौगले यांनी तातडीने संशयितांवर गुन्हा नोंद केला. पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Budhgaon.